मुंबईतील एका ऐंशीव्या वर्षी ज्येष्ठ नागरिकाला ऑनलाइन प्रेम चांगलेच महागात पडले प्रेम आणि खोट्या सहानुभूतीच्या नावाखाली या ज्येष्ठ नागरिकाला सायबर चोरट्यांनी तब्बल नऊ कोटी रुपयांनी गंडवले एप्रिल दो हजार तेवीस मध्ये त्या वृद्ध माणसाने फेसबुकवर शावी नावाच्या महिलेला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली सुरुवातीला तिने ती नकारली पण काही दिवसांनी त्याच शावीने पुन्हा रिक्वेस्ट पाठवली दोघांमध्ये फेसबुक चॅट होऊ लागले दोघांचा व्हॉट्सअप संवाद सुरू झाला आणि नकळत दोघांमधील मैत्री आणखी घट्ट होत गेली शावीने स्वतःची ओळख करून देताना ती घटस्फोटीत असून दोन मुलांची आई असल्याचे सांगितले तसेच कौटुंबिक त्रास आणि ती आर्थिक संकटात असल्याची माहिती तिने नागरिकाला दिली कालांतराने विविध कारणे देत तिने ज्येष्ठ नागरिकांकडून पैसे उघडण्यास सुरुवात केली दोघांमधील अश्लील चार्ट गैरफायदा घेऊन कालांतराने ज्येष्ठ नागरिकाला धमकावून त्याच्याकडून टप्प्याटप्प्याने या बावीस सातशे चौतीस व्यवहारांमध्ये नऊ कोटी रुपये उकडण्यात आले आपली फसवणूक झाल्याची माहिती ज्येष्ठ नागरिकाला मिळाल्यानंतर त्याला याचा चांगलाच धक्का बसला अखेर पैसे संपता संबंधित ज्येष्ठ नागरिकानं मुलाला पैसे मागितले त्याच्या मुलानं वडिलाकडे नऊ कोटी रुपये होते मात्र ते का पैसे मागत आहेत असं विचारलं असता ज्येष्ठ नागरिकानं घडलेली सगळी घटना मुलाला सांगितली दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी या प्रकरणी सायबर पोलिसात ज्येष्ठ नागरिकाने तक्रार नोंदवली होती या तक्रारीच्या आधारे सहा ऑगस्ट रोजी सायबर पोलिसांनी गुन्हा दाखल कर करून तपासाला सुरुवात केली आहे ऑनलाईन प्लॅटफॉर्म वापरताना नागरिकांनी सतर्क राहणं आवश्यक आहे सोशल मीडिया वापरताना अनोळखी व्यक्तीच्या फ्रेंड रिक्वेस्ट देखील स्वीकारून आहे याशिवाय फोनवरून कोणी ओ टी पी किंवा पासवर्ड विचारल्यास तो शेअर करू नये असे आवाहन सायबर पोलिसांनी केले आहे महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाण सह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण मुंबई